नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने उठा अंगणवाडी कर्मचारी भगिनींनो, लढण्यासाठी सज्ज व्हा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आलेली आहे. ती माहिती काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी काय आव्हान आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती उठा अंगणवाडी कर्मचारी भगिनींनो, लढण्यासाठी सज्ज व्हा. बघा, आश्वासित मानधनवाढ, मासिक पेन्शन, ग्रॅच्युइटी बढतीचे निकष, आजारपणाच्या रजा अशा महत्त्वाच्या मागण्यांवर आपण गेल्या 1.5 वर्षात 2 वेळा संप केला. पहिल्या संपात अल्प मानधनवाढ वगळता आपल्या पदरात फारसे काही पडले नाही. दुसऱ्या प्रदीर्घ काळात चाललेल्या या संपात पेन्शन, ग्रॅच्युइटी आणि आशा इतकी मानधनवाढ या आश्वासनावर व मिनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या श्रेणीवर्धनाच्या निर्णयावर आपल्याला माघार घ्यावी लागली. तेव्हापासून आजतागायत कृती समितीने सातत्याने पाठपुरावा केला, परंतु प्रशासनाने प्रस्ताव तयार करून शासनाकडे पाठवण्यात खूप दिरंगाई केली. आता प्रस्ताव तयार होऊन शासनाकडे सादर झाल्याचे आपल्याला कळवण्यात आले आहे, परंतु आता वेळ फार कमी आहे. पुढील महिन्याभरात जर निर्णय झाले नाहीत तर आपल्या हातातून सर्व काही निसटून जाईल. त्यामुळे कृती समिती आता लढण्यासाठी सज्ज झाली आहे. बघा, कृती समिती कशा पद्धतीने या ठिकाणी लढण्यासाठी सज्ज झालेला आहे. आगामी काळातील लढे बघा काय असणार आहेत. आगामी काळातील लढे 12 ऑगस्टपासून आझाद मैदानासहित जिल्ह्या जिल्ह्यात बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात येईल. आझाद मैदानावर मुंबई व जवळच्या जिल्ह्यातून रोज वेगवेगळ्या प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचारी आझाद मैदानावर धरणे आंदोलन करतील आणि त्याच वेळी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आंदोलने देखील होतील. बघा पुढे पुढचा मुद्दा आहे आगामी काळातील लढ्यामधील 16 ऑगस्टपासून प्रकल्प व जिल्हा पातळीवरील आंदोलन तीव्र करून रास्ता रोको, जेल भरो अशी आक्रमक आंदोलने केली जातील. पुढचं पॉईंट आहे 21 ऑगस्ट रोजी राज्यव्यापी एक दिवसीय लाक्षणिक संप करून आझाद मैदानावर जोरदार शक्ती प्रदर्शन केले जाईल आणि 22 ऑगस्टपासून गरज भासल्यास आझाद मैदानावर साखळी उपोषण व ठिय्या आंदोलन केले जाईल. रोज विविध जिल्हा व प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचारी बॅचनुसार आळीपाळीने 24 तासासाठी आझाद मैदानावर ठिय्या आंदोलन व साखळी उपोषण करतील. मग भगिनीनो, आता आपल्या हातात मोजके दिवस राहिले आहेत. लवकरात लवकर आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी तीव्र आणि व्यापक लढा उभारणे आवश्यक आहे. चला तर कंबर कसा आणि लढण्यासाठी सज्ज व्हा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकरिता M.A. Patil, Subhash Shami, Dilip Utane, Kamal Parulekar, Bhagwanrao Deshmukh, Jeevan Surude आणि जयश्री पाटील यांच्या आदेशानुसार चला तर कंबर कसा आणि लढण्यासाठी सज्ज व्हा अशा पद्धतीने आपल्या तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी व अंगणवाडी भगिनींसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आगामी काळातील जी लढे आहेत व उठा अंगणवाडी कर्मचारी भगिनींनो, लढण्यासाठी सज्ज व्हा अशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट पूर्व माहिती दिलेला आहे. ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.